नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता सात महिला सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमच्याकडे मतदान सुरू होता आता सर्व मतदान केंद्रवर दोन तीन मतदान केंद्र सोडून बाकी सर्व मतदान केंद्रवर वोटिंग संपलं आहे रांगमध्ये दोन तीन केंद्रवर फक्त रांगमध्ये लोक आहेत आता आता सर्वात पहिले सर्वात पहिले मी विधानसभा संघ आहे आणि लोकसभा मतदारसंघ ह्या जे वोटिंग पर्सेंटेज आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतो पहिले मी फोर्टी टू सोलापूर लोकसभा मतदारसंघची माहिती देतो फोर्टी टू सोलापूरमध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे यामध्ये आता एक दोन टक्के वाढ होईल एक दोन तो, वन टू वन टू टू पर्सेंट यामध्ये वाढ होईल विधानसभा मतदारसंघिहाय टू फोर्टी सेवन मोहोडमध्ये सिक्स्टी पॉईंट वन सिक्स पर्सेंट वोटिंग झालेलं आहे दोनशे अठ्ठेचाळीस उत्तर सोलापूरमध्ये छप्पन दशमलव एकाऐंशी टक्के वोटिंग झालेलं आहे दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्यमध्ये छप्पन दशमलव तीन दो टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पन्नास अक्कलकोटमध्ये पचपन दशमलव एकतीस टक्के मतदान झालेलं आहे दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूरमध्ये अठ्ठावन्न टक्के एक्कीस अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठा अठ्ठावन्न दशम दशमल एकवीस टक्के मतदान झालेलं आहे पंढरपूरमध्ये फिफ्टी एट पॉईंट झिरो नाईन पर्सेंट मतदान झालेलं आहे असा फोर्टी टू सोलापूरमध्ये फिफ्टी सेवन पॉईंट फोर सिक्स सत्तावन्न दशमलव छालीस टक्के मतदान झालं आहे जसं मी सांगितलं यामध्ये डेड दोन टक्के आता वाढ होईल तसेच फोर्टी थ्री माडामध्ये फोर्टी थ्री माढा लोकसभा मतदारसंघमध्ये फिफ्टी नाईन पॉईंट एट सेवन एकोणसठ दशमलव सताशी टक्के मतदान मतदान झालेलं आहे दोनशे चौवेचाळीस कर माढामध्ये पचपन टक्के मतदान झालेलं आहे दोनशे पंचेचाळीस माढामध्ये एकसठ पॉईंट एक तीन एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालेलं आहे दोनशे तिरपन्न सांगोलामध्ये एकोणसठ पॉईंट नौ पांच एकुणसठ दशमलव पंचाणे टक्के मतदान है दोन से चौपन मार्चशेसमें सिक्सटी पॉइंट टू एट साठ पॉइंट टक्के मतदान, है। दोन, दिसंब्लो, दिसंब्लो, दोन मतदान है दोन से पचपन फलटन मधे चौसठ दशमलव दशमलव दोन तीन सिक्सटी फोर पॉइंट टू थ्री मतदान है दोन से मान मधे फिफ्टी एट पॉइंट फोर टू अट्ठावन पॉइंट बयालीस टक्के मतदान है असे फोर्टी थ्री माडामध्ये एकोणसाठ पॉईंट सत्तासी टक्के मतदान झालेलं आहे प्रत्येक जग मतदानची जी प्रक्रिया होती ते शांताने पार आम्ही पाडू शकलो एक इन्सिडेंट झालेला होता सांगोला विधानसभा मतदारसंघमध्ये बूथ क्रमांक छ्याशीमध्ये एक मतदारनी ई व्ही एम मशीनला पेटवण्याचा प्रयत्न केला होता जे आम्हाला प्राथमिक माहिती भेटली आहे त्याप्रमाणे ते रॉकेल किंवा पेट्रोलचा यामध्ये वापर केला होता आणि यामध्ये जे बियू आहे तो डॅमेज नाही झाला पण तो कटसर झाला होता तिथे जे प्रिसाइडिंग ऑफिसर पोलिंग ऑफिसर आणि जे पोलीस होते त्यांनी लवकर ते, ते पाणी वाणी टाकून ते आग वज विझवला तरीसुद्धा बियू जे होता ते कटसर झाला होता पण डॅमेज नाही झाला होता जे कंट्रोल युनिट आहे आणि जे व्ही व्ही पॅट युनिट आहे त्याला त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला होता ते इंटॅक्ट होते आणि त्यामुळे म्हणून जे रिझल्ट आहेत जे मत जे मतदान असते जे वोट्स असते ते सी यूमध्ये स्टोर्ड असते कंट्रोल युनिटमध्ये स्टोर्ड असते तर त्यामुळे हा घटना घडल्यापर्यंत जवळपास सौ तीन लोकांनी मतदान केले होते त्यांचे जे चार सौ तीन मत आहेत ते सी यूमध्ये आणि व्ही व्ही पॅटचे ड्रॉबॉक्समधे जे स्लिप असते ते इंटॅक्ट असल्यामुळे त्यावर काहीच परिणाम झाला नाही जे चारस तीन लोकांनी मतदान अगोदर केला होता आदेश केला होता त्यांचे मत व्यवस्थित आहे ते सेफ आहे हा इन्सिडेंट घडल्यानंतर जे तरुण युवक होता त्याला आम्ही पोलिसच्या ता त्या ताब्यात दिला आणि त्यांच्यावर कायदेप्रमाणे कारवाई होईल आम्ही पटकन जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे सेक्टर ऑफिसर पण तिथे पोहोचले डी एस पी एच पण पोहोचले आणि तिथे ई एम मशीन आम्ही पूर्णपणे चेंज केला कंट्रोल युनिट आणि व्ही व्ही पॅट इंटॅक्ट होता बी फक्त कडसर झाला होता तो पण इंटॅक्ट होता तरीसुद्धा कोणाला संशय नाही झाला पाहिजे त्यामुळे आम्ही एक नवीन ई व्ही एम सेट पूर्ण आणला आणि त्यावर मॉकपोल घेऊन पुन्हा मतदानची प्रक्रिया सुरू झाली आणि तिथे पण आता शांताने ते पूर्ण प्रक्रिया संपली आहे आणि वोटिंग झालेलं आहे आता सिलिंग सुरू होणार प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघ आहे तिथे जे रिसिव्हिंग सेंटर आहे तिथे पोलिंग पार्टी येत आहेत मशीनच्या सोबत तिथे आम्ही रिसीव करू आणि त्यानंतर आज रात्रभर तो विधानसभा मतदारसंघमध्ये जे रूम आहे तिथपासून आमच्या जे रूम आहे रामवाडी गोडाऊन तिथपर्यंत एक एक विधानसभा निहाय ते गाडी येईल कंटेनर येईल पोलीस प्रोटेक्शनच्या सोबत आणि त्यानंतर आम्ही स्ट्राँग रूम आमच्या स्ट्राँग रूममध्ये ते सिलिंग करणार उद्या अकरा वाजता जे माननीय ऑब्झर्वर्स आहेत फोर्टी टू सोलापूर आणि फोर्टी थ्री माडाचे त्यांची उपस्थिती आणि कॅन्डिडेट्सचे उमेदवारांची उपस्थितीमध्ये पेपर्सची स्क्रुटिनी होईल अकरा वाजता आणि त्यानंतर आम्ही पुन्हा पूर्ण पुन जे रामवाडी गोडाऊन आहे ते सील करणार धन्यवाद लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला दिसू नका